लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आत्ता आपण सध्या सिद्धेश्वर चौकामध्ये शंभर फूट साईजच्या मेन हायवे रोडवर उभे आहेत. समोरच्या बाजूला आपण सिद्धेश्वर चौक पाहू शकतात. सिद्धेश्वर चौकातून डी मार्टकडे जात असताना आपण या बाजूला अशोका ट्रेडर्स नावाचे दुकान पाहू शकतात. अशोका ट्रेडर्स हे दुकान लातूरमध्ये खडी, गिट्टी, वॉशेबल, कच, मुरुम, वाळू, एजगी, सिमेंट, सळई, लाल वीट व सर्व प्रकारचे बांधकामाचे मटेरियल योग्य दरामध्ये सप्लाय करणारे दुकान आहे. या दुकानच्या एकदम समोरच न्यू जयकीर्ती बार अँड रेस्टॉरंट सुद्धा आहे. चला तर मग आता आपण अशोका ट्रेडर्स या दुकानाबद्दल पूर्णपणे माहिती जाणून घेऊ. या दुकानमध्ये आपल्याला अतिशय चांगल्या क्वालिटीची वाळू सप्लाय केली जाते. वाळूमध्ये आपल्याला एजगी आणि बेल्लारी नावाची अतिशय सुंदर अशी वाळू सुद्धा सप्लाय केली जाते. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. या ठिकाणी आपण समोर अशोका ट्रेडर्सचे ऑफिस पाहू शकतात. या दुकानचा भाग असलेले आपण या बाजूला राजश्री सेल्स नावाचे दुकान सुद्धा पाहू शकतात. या दुकानमध्ये आपल्याला अत्यंत चांगल्या क्वालिटीचे आणि सर्वच प्रकारमध्ये ग्रेनाइट सुद्धा विक्री केले जातात. या दुकानमध्ये आपल्याला सर्वात चांगल्यात चांगल्या क्वालिटीचे आणि सर्वच कंपन्यांचे ग्रेनाइट, टाईल्स, सिमेंट आणि सळई सुद्धा विक्री केली जाते. या दुकानच्या बाहेर ठेवलेले आपण टाईल्स सुद्धा पाहू शकतात. या दुकानमध्ये या बाजूला ठेवलेले आपण सिमेंट सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी आपल्याला सर्वच कंपनीचे सिमेंट मिळेल. दुकानमध्ये या बाजूला खूपच सुंदर असे टाईल्स लावलेले आपण पाहू शकतात. या ठिकाणी आपण आपल्या आवडीनुसार आणि इच्छेनुसार कोणतीही टाईल्स घेऊ शकतात. आपल्या बांधकामामध्ये वापरली जाणारी सर्वच प्रकारची टाईल्स या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपण सर्वच प्रकारच्या टाईल्सचे डेमो पाहू शकतात. आपल्या बांधकामामध्ये लागणारे तुम्हाला सर्वच मटेरियल हे एकाच दुकानी आणि एकदम योग्य किमतीमध्ये मिळेल. या दुकानमध्ये सुद्धा या बाजूला एक ऑफिस आहे. या ठिकाणी असलेले आपण खूपच सुंदर असे टाईल्स सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी जे अशोका ट्रेडर्सचे ऑफिस आहे या ठिकाणी येऊन आपण हे सर्वच मटेरियल घेऊ शकतात. अशोका ट्रेडर्समध्ये मिळणाऱ्या सर्वच गोष्टींचे या ठिकाणी बॅनर सुद्धा समोर लावलेले आपण पाहू शकतात. या ठिकाणी आतमध्ये यांचे ऑफिस सुद्धा आपण पाहू शकतात. या दुकानमध्ये असलेले आपण वॉशेबल कच सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. या दुकानमध्ये आपल्याला खडी किंवा गिट्टी, वॉशेबल कच, मुरुम, वाळू, एजगीमध्ये आणि बेल्लारीमध्ये सिमेंट, सळई, लाल वीट सर्वच प्रकारचे बांधकामाचे मटेरियल अत्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये मिळेल. या सर्व मटेरियलला तुमच्या ऑर्डरप्रमाणे घरी पोहोचवण्यासाठी या ठिकाणी भरपूर गाड्या सुद्धा यांच्याकडे आहेत. तुम्हाला बांधकामाचे जे मटेरियल पाहिजे ते मटेरियल या गाड्यांच्या मदतीने तुमच्या घरी पोहोचवले जाईल. या ठिकाणी आपण खडी सुद्धा पाहू शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकतात की ऑर्डरप्रमाणे खडीची सुद्धा डिलिव्हरी केली जात आहे. या ठिकाणी आपल्याला सर्वच प्रकारची खडी सुद्धा मिळेल. संपूर्ण latur शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्हाला बांधकामाचे सर्व मटेरियल या दुकानामधून मिळेल. या बाजूला आपण हार्ड टाईल सुद्धा पाहू शकतात.
आपल्यापैकी ज्यांना कोणाला latur शहरामध्ये कोणत्याही ठिकाणी बांधकाम करायचे आहे किंवा तुमचे चालू बांधकाम आहे त्यासाठी बांधकामाचे सर्व मटेरियल पाहिजे असेल त्यांनी या ठिकाणी येऊन लवकरात लवकर संपर्क करा. कारण लातूरमध्ये सिद्धेश्वर चौकामध्ये जे अशोका ट्रेडर्स दुकान आहे त्या दुकानमध्ये आपल्याला बांधकामाचे सर्व मटेरियल एकदम योग्य किमतीमध्ये मिळेल. यांच्या डिलिव्हरी करणाऱ्या गाड्या सुद्धा एकदम नवीन आहेत. हे दुकान नवीन रेणापूर नाका ते गरुड चौकाकडे जाणारा जो रिंग रोड आहे त्या रिंग रोडला एकदम टच आहे. लातूरमध्ये एकदम योग्य किमतीमध्ये बांधकामाचे सर्व मटेरियल मिळण्याचे ठिकाण म्हणजे अशोका ट्रेडर्स हे दुकान आहे. अशोका ट्रेडर्स या दुकानाच्या मालकांचा नंबर तुम्हाला बॅनरमध्ये सुद्धा समोर दिसत आहे, तसंच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना संपर्क करू शकतात. या दुकानचा पूर्ण पत्ता म्हणजेच अशोका ट्रेडर्स, सिद्धेश्वर चौक, सिद्धेश्वर चौकातून डी मार्टकडे जाणाऱ्या रिंग रोडला एकदम टच, latur या ठिकाणी हे दुकान आहे. अशोका ट्रेडर्स या दुकान मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, दुकानाचे गुगल लोकेशन आणि राहिलेली सर्व माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.